नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्हीवर आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. केडीएमसीच्या अ प्रभागातील अनधिकृत बांधकामांवर निष्कासनाची कारवाई. कल्याण डोंबिवली महानगरपालिका आयुक्त अभिनव गोयल यांच्या निदर्शनानुसार उपायुक्त अवधूत तावडे यांच्या मार्गदर्शनाखाली अप्रभागाचे सहाय्यक आयुक्त प्रमोद पाटील यांनी आज सकाळपासून
नांदप रोड टिटवाळा येथे सुरू असलेले 2 रूमचे बांधकाम तसेच नांदप रोड येथील 1 रूम व शांताबाई नगर गाळेगाव येथील 2 रूमचे अनाधिकृत बांधकाम असे एकूण 5 रूमच्या बांधकामावर निष्कासनाची कारवाई केली. ही कारवाई महापालिका पोलीस अधिकारी व कर्मचारी, अनधिकृत बांधकाम नियंत्रण विभागाचे कर्मचारी यांच्या मदतीने आणि 1 जेसीबी व 10 मजूर यांच्या सहाय्याने करण्यात आली.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया या ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.